कडे संपूर्ण देशाचं लक्ष होतं आणि तो शिवसेना ही शिंदे साहेबांचीच आहे आणि जे अपात्र जे आमदारांचं आहे ते बी जे आपल्याला पात्र करण्यात, या संदर्भात आपली काय पहिली प्रतिक्रिया?
सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधानचे आणि शिंदे साहेब मुख्यमंत्री आपले राज्याचे. अपात्रेचं का आम्हाला माहीतच होतं न्यायदेवतेवर आमचा विजय होणार आहे. मी आदल्या दिवशीच मुलाखत देऊन टाकलेली होती, 100% निकाल आमच्याच बाजूने लागणार आहे.